थोडंसं कष्ट करतोय. तुम्हाला तर पूर्ण प्रॉपर्टी जर फिरून बघायची असेल तर मलाच थोडेफार कष्ट करायला लागणार आहे. थोडंसं वरती जाऊन तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला दोन्ही बाजूचा view दिसेल. तर बघा, हा वरती पूर्ण प्लॉट आहे, वरती टेबल आहे बऱ्यापैकी, आणि ह्या बाजूला आहे पाणी. हे सगळं पाण्याचा view. आता धुक्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, पण इकडे हे समोर आत्मंथन रिसॉर्ट आहे. पुण्यापासून जवळ साठ किलोमीटर अंतरावरती महाबळेश्वरमध्ये, महाबळेश्वरमध्ये नाही, हा मागचा view तुम्हाला बघून असं वाटेल की मी महाबळेश्वरमध्ये आहे, पण महाबळेश्वरमध्ये नाही, पण ॲज गुड ॲज महाबळेश्वर आहे. पुण्यापासून तासाभर म्हणजे मुळशीमध्ये ही फेन्सिंग केलेली पूर्ण प्रॉपर्टी बघा. आज दिखातो पुरा ही पूर्ण प्रॉपर्टी चार एकरची प्रॉपर्टी आहे. गावाचं नाव आहे वडगाव. निव्यापासून साधारणतः एक चार किलोमीटर अंतरावरती. म्हणजे तुम्ही मुळशीकडून, आपलं मुळशीवरून तुम्ही जेव्हा गोवा हायवेला जाता तेव्हा आत्मंथन किंवा पळशे वॉटरफॉल तुम्हाला बघितला असेल, त्याच्याबरोबर अपोजिट डिरेक्शनला म्हणजे पाण्याच्या अपोजिट साईडला हे गाव आहे वडगाव म्हणून. सध्या मुळशी डायरीज किंवा अनेक प्रोजेक्ट या परिसरामध्ये चालू आहेत आत्ता. तर तिथेच हा धुक्याने वेढलेला परिसर, धुक्यात हरवलेली वाट, अशी अनेक विशेषणं तुम्हाला देता येतील त्या जागेबद्दल. पण जागा चांगली आहे, चार एकरची जागा आहे, पूर्ण फेन्सिंग केलेली आहे, गव्हर्नमेंट मोजणी झालेली आहे, रिजनेबल किमतीत विकायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी रेट देणार आहे. इथे येऊन छानपैकी कविता वगैरे करू शकता, फार्म हाऊस करू शकता, बंगला बांधू शकता. तुम्हाला एखादा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट करायचा आहे, प्रोजेक्ट करू शकता, रिसॉर्ट करू शकता. अजून काय तुमच्या डोक्यात ह्याच्या व्यतिरिक्त काही कल्पना असतील त्या देखील करू शकता. थोडंसं कष्ट करतोय. तुम्हाला तर पूर्ण प्रॉपर्टी जर फिरून बघायची असेल तर मलाच थोडेफार कष्ट करायला लागणार आहे. थोडंसं वरती जाऊन तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला दोन्ही बाजूचा view दिसेल. काय दम लागलाय, आजा. तर बघा, हा वरती पूर्ण प्लॉट आहे, वरती टेबल आहे बऱ्यापैकी, आणि ह्या बाजूला आहे पाणी. हे सगळं पाण्याचा view. आता धुक्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, पण इकडे हे समोर आत्मंथन रिसॉर्ट आहे, म्हणजे बरोबर त्याच्या अपोजिट साईडला आत्ता आपण आलोय. तर ही चार एकरची जागा आणि समोर आपण जे मेन रोड बघितला ती मेन रोडची बाजू ही आहे. दिखा. हे समोर आहे मेन, हे गाव वडगाव, गावाच्या अगदी जवळ देखील आहे. रोडला लागून फ्रंटेज साधारणतः मेन रोडला साडेतीनशे चारशे फुटाचा फ्रंटेज आहे. पूर्ण जागेला कंपाऊंड केलेलं आहे.
हा का? पूर्ण जागेला कंपाऊंड केलेलं आहे, सरकारी मोजणी झालेली आहे, view जबरदस्त आहे, पाण्याचा view आहे, तासाभराच्या अंतरावरती आहे, पुण्यापासून जवळ आहे, आत्मंथनच्या समोर आहे, क्लिअर टायटल जागा आहे. और क्या मागताय? फोन करा. हमारे कैमरे ने बोला कि जगह घूम के दिखाओ, तो थोड़ा स्टाइल मार लेता है यार. देख लो, ये पूरी जगह. फोन करा मित्रांनो, जागा चांगली आहे. रिसॉर्ट विसॉर्ट करायचं असेल ना, बेस्ट जागा चांगली आणि पाऊस जबरदस्त आहे. आता मला मजा येणार आहे मुळशीत काम करायला, महाबळेश्वरमध्ये, कोकणामध्ये पाऊस पडला की कसा असं सगळं झालं. फोटो काढून घेतो.
हा.
झाडं व्यवस्थित लागलं गेलं. काढला का पूर्ण पावसात. आता दारुली पावसाळ्यात आता सेम असंच झालं तिथे.
सेम सेम सेम, फक्त पाणी.
इथं मला.
पन्नास वर्ष.